भावांनो, आधी हे व्हिडिओ बघा.
अरे बदलणार की, संविधान पण बदलणार, कायदा पण बदलणार, तडफडून मारण्यात येणार भर चौकात.
आणि याच्यानंतरचं रिॲक्शन बघा.
बाबासाहेबांबद्दल मी ते चुकीचे शब्द बोलतो.
आवाज काढ ना, मागा कसा आवाज काढ ना.
कुठंच कमी पडायचं नाही. संविधानाविषयी आणि जातीविषयी आणि आपल्या बाबासाहेबाविषयी जर कोणीही वाईट बोलत असेल तर ते अजिबात खपवून घ्यायचं नाही, त्याला सडेतोड उत्तर द्यायचं. आणि त्याला उत्तर दिल्याच्या नंतर त्याला आपल्या जयभीमवाल्यांनी चांगलाच चोप दिल्याच्या नंतर त्याचं रिॲक्शन बघा आणि त्याच्यानंतरचा व्हिडिओ बघा, त्यानं काय बनवलं आहे.
कधीच कोणत्या जातीला कमी नाही समजत आम्ही.
म्हणून तर प्रत्येकाच्या मनावर राज्य करतो आम्ही.
जय शिवराय.
जय भीम.
झालं सोनं या जीवनाचं, भीमान एकच झालं सोनं या जीवनाचं, भीमान एकच.
तर भावांनो, मला तुम्हाला या व्हिडिओमधून फक्त एवढं सांगायचं आहे, या मनुवादी प्रवृत्तीचे माणसं, मनुवादी विचारांचे माणसं मार खाल्ल्याशिवाय सुधारणार नाहीत. जय भीम.